गा गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुण्याचा दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा साइडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साइडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे याच्यामध्ये कुठलाच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारक नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे दोघे साईडचे जो कोणी याची बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्याचा देणार नाही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्याची स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस ते नाती आहे आणि पूर्ण मध्ये सुखसुगाट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकतात आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकाला काय आवाहन करणार नागरिकाला एकच आवाहन आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही काय हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार